नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. महिला आणि बालविकास विभाग, एकात्मिक बालविकास आणि सेवा विकास यांच्या अंतर्गत अंगणवाडी मुख्य सेविका ही भरती प्रक्रिया याची परीक्षेच्या तारखा ज्या आहेत या भरती परीक्षेच्या तारखा जाहीर झालेल्या आहेत. फक्त सात ते आठ दिवस बाकी आहेत आणि सात ते आठ दिवसामध्ये चांगल्या पद्धतीची तयारी करणं तुम्हाला आवश्यक आहे. या अगोदर जर तुम्ही चांगल्या पद्धतीने तयारी केली असाल तर त्याची रिव्हिजन, उजळणी करणं आवश्यक आहे. आणि याच हेतूने आजच्या या व्हिडिओ सेशनमध्ये आपण महत्त्वाचे जे प्रश्न आहेत, संभाव्य प्रश्न जे येण्याची सगळ्यात जास्त शक्यता आहे, संभावना आहे, असे महत्त्वाचे प्रश्न याची रिव्हिजन, उजळणी पुन्हा एकदा पाहूयात. जे महत्त्वाचे प्रश्न आहेत पाहूयात. याच्यामध्ये जे पोषण आहार आहे, मग जो तांत्रिक सेक्शन आहे हा तांत्रिक सेक्शनचा भाग आपण या व्हिडिओ सेशनमध्ये पाहणार आहोत. बाकीचं जे सेक्शन आहेत यासाठी सुद्धा पुढचे व्हिडिओ जे आहेत पुढचे चार ते पाच दिवसामध्ये आपण सगळं सेशन कव्हर करूयात. आजच्या सेशनमध्ये जो तांत्रिक विभाग आहे, तांत्रिक घटक महिला आणि बाल विकास विभाग याची अंगणवाडी मुख्य सेविका सुपरवायझर या पदासाठीची जी भरती प्रक्रिया आहे यासाठी विचारले जाणारे जे तांत्रिक घटक प्रश्न आहेत हे महत्त्वाचे प्रश्न कव्हर करूयात. यामध्ये पाहू शकता सगळ्यात पहिल्यांदा महत्त्वाचं जे आहे महिला आणि बालविकास मंत्रालय आहे यावरचे प्रश्न विचारले जाऊ शकतात. तर यासाठीच पहिल्यांदा महिला आणि बालविकास मंत्रालय जे आहे Ministry Women and Child Development याबद्दलची माहिती आपण पहिल्यांदा पाहूयात. तर याची स्थापना जी आहे पाहू शकता महिला आणि बालविकास विभाग याची जी स्थापना आहे ही स्थापना कधी झाली होती डिटेल पाहू शकता. महिला आणि बालविकास विभागाची स्थापना एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये मानव संसाधन विकास मंत्रालयाचा एक भाग म्हणून ही स्थापना करण्यात आली होती. महत्त्वाचं आहे यावरचे जे कोर टॉपिक आहेत बेसिक याच्यावरचे प्रश्न विचारले जाऊ शकतात. यानंतर याच्या हा जो स्थापना आहे पुन्हा पाहू शकता पहिल्यांदा एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये जेव्हा स्थापना करण्यात आली तेव्हा महिला आणि बालविकास विभाग हे मानव संसाधन विकास मंत्रालयाचा एक भाग होतं, म्हणजे एकत्रित होतं. आणि यानंतर ना त्याला स्पेशल वेगळा खास मंत्रालयाचा दर्जा जो आहे हा तीस जानेवारी दोन हजार सहा पासून देण्यात आला. हे महत्त्वाचं आहे, पाहू शकता यावरचे प्रश्न विचारले जातात जास्तीत जास्त. यानंतर पहिल्या ज्या महिला बालविकास मंत्री आहेत यांचं नाव पाहू शकता, विचारलं जाऊ शकतं. ज्या पहिला महिला बालविकास मंत्री आहेत ह्या कोण होत्या महाराष्ट्र राज्यासाठीच्या, तर रेणुका चौधरी याचं उत्तर बरोबर आहे, पाहू शकता. याच्यानंतर सध्याच्या महिला आणि बालविकास कॅबिनेट मंत्री जे आहेत यांचं नाव पाहू शकता. यामध्ये हे नाव सुद्धा विचारलं जाऊ शकतं, लक्षात ठेवणं आवश्यक आहे. उजळणी रिव्हिजन करताना जे महत्त्वाचे टॉपिक आहेत तेच तुम्हाला कव्हर करणं आवश्यक आहे. डिटेलमध्ये तुम्ही सात ते आठ दिवसामध्ये सगळं सेशन, सगळे जे महत्त्वाचे टॉपिक आहेत ते कव्हर करणं अशक्य जातं, त्यामुळे महत्त्वाचं क कव्हर करणं आवश्यक आहे, रिव्हिजन करणं आवश्यक आहे. आणि या दृष्टीने पाहूयात सध्याच्या महिला व बालविकास राज्यमंत्री कोण आहे तर त्याचं नाव आहे पाहू शकता सावित्री ठाकूर. याचबरोबर सध्याच्या महिला आणि बालविकास कॅबिनेट मंत्री यांचं नाव आहे अन्नपूर्णा देवी म्हणून. त्याच्यानंतर पाहू शकता महिला आणि बालविकास मंत्रालयाचे सचिव जे आहेत या सचिवांचं नाव आहे श्री अनिल मलिक यांचं नाव आहे. पाहू शकता हे सध्याचे आहेत, यानुसार हे महत्त्वाचे आहेत. पहिल्या महिला आणि बालविकास मंत्री रेणुका चौधरी, मंत्रालयाचा दर्जा कधी देण्यात आला, त्याचबरोबर त्याची स्थापना कधी झाली, हे महत्त्वाचे बेसिक टॉपिक आहेत, यावरचे प्रश्नसुद्धा विचारले जातात. आता जो तांत्रिक घटक आहे याबद्दलचे एकूण वीस प्रश्न आजच्या व्हिडिओ सेशनमध्ये पाहूयात. प्रत्येक जो विविध टॉपिक आहेत यामध्ये हुंडा आहे, हुंडाबंदी आहे, त्याचबरोबर पोषण अभियान आहे, लसीकरण आहे, यावरचे सगळे टॉपिकचे दोन दोन ते तीन तीन महत्त्वाचे प्रश्न या व्हिडिओ सेशनमध्ये घेऊयात. पहिला प्रश्न आहे, देशभरात लसीकरण कार्यक्रम कधी सुरू करण्यात आले? पाहू शकता यामध्ये ज्या व्हिडिओ सेशनमध्ये मी ऑप्शन देत नाही आहे, डायरेक्ट बरोबर उत्तराचे पर्याय देतोय, कारण जो आपला जो टॉपिक आहे यामध्ये पाहू शकता फक्त सात ते आठ दिवसामध्ये चांगल्या पद्धतीने उजळणी रिव्हिजन करणं आवश्यक आहे, जास्तीत जास्त प्रश्नांचा सराव होणं आवश्यक आहे. या दृष्टीने आपण त्या पद्धतीने फक्त उत्तरं पाहूयात. तर पहिला प्रश्न जो आहे, देशभरात लसीकरण हा जो कार्यक्रम आहे हा कधी सुरू करण्यात आला होता? याचं उत्तर पाहू शकता एकोणीसशे ब्याण्णवपासून एकोणीसशे ब्याण्णवपासून देशभरामध्ये सार्वत्रिक लसीकरण कार्यक्रम सुरू करण्यात आला आहे. देशभरामध्ये सार्वत्रिक लसीकरण कार्यक्रम जो आहे एकोणीसशे ब्याण्णवपासून सुरू करण्यात आला होता. प्रश्न क्रमांक दोन आहे, लसीकरण कार्यक्रमाअंतर्गत पाहू शकता जन्मानंतर बालकाला दिली जाणारी जी पहिली लस आहे ही पहिली लस कोणती असते? जन्मल्यानंतर जी पहिली लस दिली जाते बालकाला दिली जाणारी, याचं नाव विचारण्यात आलेलं आहे. लसीकरण कार्यक्रमावरचे प्रश्न जास्तीत जास्त विचारले जातात. यानुसार पाहू शकता जन्मानंतर बालकाला दिली जाणारी जी पहिली लस आहे ही बी सी जीची लस असते. पाहू शकता बी सी जी जी क्षयरोग प्रतिकारक जी क्षम क्षमतेसाठी वाढवण्यासाठी असते, तिचं नाव आहे बी सी जी. ही रो लस जी आहे ही पहिली सगळ्यात पहिल्यांदा दिली जाते. आणि यानंतर चोवीस तासामध्ये हेपॅटायटिस बी म्हणजे जी कावीळ रोग प्रतिकारक शक्तीसाठी वापरली जाते ही लस दिली जाते. लसीकरण या कार्यक्रमावरचे जे प्रश्न आहेत, लसीकरण कार्यक्रम यावरचे आपण दोन टॉपिक, या टॉपिकवरचे आपण दोन प्रश्न पाहिले. आता पुढचा प्रश्न पाहूयात. पुढचा सुद्धा लसीकरण कार्यक्रमावरचा आहे. तिसरा प्रश्न, पल्स पोलिओ लसीकरण मोहीम भारतात केव्हा सुरू करण्यात आली? भारतामध्ये जी पल्स पोलिओ लसीकरण मोहीम आहे ही केव्हा सुरू करण्यात आली?
याचं उत्तर पाहू शकता नऊ डिसेंबर एकोणीसशे पंच्याण्णव रोजी याची सुरुवात झाली होती भारतामध्ये डब्ल्यू एच ओकडून, म्हणजेच वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन, आरोग्य जे ऑर्गनायझेशन आहे भा राष्ट्रीय राज्य राष्ट्रीय आरोग्य म्हणजे पाहू शकता जागतिक आरोग्य संघटना यांच्याकडून एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये ठराव संमत करण्यात आला. तसेच सुरुवातीला लसीकरणचे जे लक्ष आहे हे तीन वर्षापर्यंतच्या बालकांसाठी ठेवण्यात आलं होतं. म्हणजे नऊ डिसेंबर दोन एकोणीसशे पंच्याण्णव हे लक्षात ठेवायचं आहे. पल्स पोलिओ लसीकरण कार्यक्रम सुरू झाला आणि सुरुवातीला तीन वर्षापर्यंतच्या बालकांसाठी हे लक्ष ठेवण्यात आलं होतं, सुरुवात करण्यात आली होती. पुढचा प्रश्न पाहू शकता, हक्क आणि अधिनियम जे आहेत यावरचा प्रश्न आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चार, वेगळा टॉपिक आहे पण त्यामध्ये तांत्रिक घटकावरचा प्रश्न आहे. राष्ट्रीय बाळ हक्क आरोग्य पाहू शकता, बा राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोग जो अधिनियम आहे दोन हजार पाच हा केव्हा अंमलात आला? जो अंमलात आला पाहू शकता हा कायदा आहे राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोग अधिनियम दोन हजार पाच हा केव्हा अंमलात आला, केव्हा संमत करण्यात आला? त्याचं उत्तर आहे पाहू शकता वीस जानेवारी दोन हजार सहा रोजी हा जो राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोग अधिनियम कायदा जो आहे दोन हजार पाचचा हा अंमलात आला, संमत करण्यात आला. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाच, पुन्हा एकदा राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगावरचा प्रश्न आहे, म्हणजेच आयोग आणि अधिनियम यावरचा प्रश्न. राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाचे जे पहिले अध्यक्ष होते यांचं नाव विचारण्यात आलेलं आहे. असा प्रश्न येऊ शकतो, राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाचे सध्याचे किंवा पहिले अध्यक्ष जे आहेत हे कोण आहेत? तर पहिले अध्यक्ष पाहू शकता डॉक्टर शांता सिन्हा हे जे आहेत राष्ट्रीय बाल हक्क संरक्षण आयोगाचे पहिले अध्यक्ष होते. सहावा प्रश्न आहे, पुढचा प्रश्न त्यामुळे पाहू शकता पुन्हा एकदा मातृत्वाचे ज्या कार्यक्रम जे आहेत, लसीकरण कार्यक्रम आहे किंवा इतर महिला आणि बालविकास विभागाच्या जे इतर विविध योजना आहेत यावरचे प्रश्न जास्तीत जास्त विचारले जातात. तर यानुसार सुरक्षित मातृत्व कार्यक्रम जो आहे हा कधी सुरू करण्यात आला होता? सुरक्षित मातृत्व कार्यक्रम जो आहे हा कोणत्या साली सुरू करण्यात आला? तर एकोणीसशे ब्याण्णव साली पाहू शकता पल्स पोलिओ लसीकरण मोहीम सुद्धा सुरू झाली एकोणीसशे ब्याण्णवमध्ये आणि सुरक्षित मातृत्व कार्यक्रम सुरू सुद्धा सुरू झालेला आहे एकोणीसशे ब्याण्णव साली. सातवा प्रश्न, पुढचा प्रश्न पाहू शकता ही योजना आहे महिलांच्या विकासासाठी सुरू करण्यात आलेली अस्मिता योजना ही कधी सुरू करण्यात आली होती? तर जी अस्मिता योजना जी आहे ही पाहू शकता आठ मार्च दोन हजार अठरा रोजी सुरू करण्यात आलेली आहे. बरोबर उत्तर अस्मिता योजना आठ मार्च दोन हजार अठरा रोजी सुरू करण्यात आलेली आहे.
पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक आठवा. याच्यामध्ये पाहू शकता हुंडा प्रतिबंध अधिनियमवरचा प्रश्न आहे. यावर सुद्धा प्रश्न असतात, म्हणजेच तुमची जी बालमजुरी आहे, हुंडा प्रतिबंध आहे, त्याचबरोबर इतर भ्रष्टाचार आहे, त्यानंतर जे अत्याचार आहे, महिला अत्याचार, यावरचे जे अधिनियम आहेत, कायदे आहेत, यावरचे प्रश्न विचारले जातात. तर यामध्ये हुंडा प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे एकसष्टच्या कलम आठ ब आठ बी मध्ये कोणत्या तरतुदी करण्यात आली आहेत? कलम आठ बी जे आहे याच्यामध्ये पाहू शकता हुंडा प्रतिबंध अधिनियमचं कलम आठ बी यामध्ये कोणत्या तरतुदी करण्यात आली आहेत. प्रत्येक जे कलम आहेत एक पासूनचे, तर यामध्ये आठवा बी जो कलम आहे यामध्ये पाहू शकता हुंडा प्रतिबंध अधिनियम एकोणीसशे एकसष्टच्या कलम आठ बी कलम आठ ब मध्ये हुंडा प्रतिबंध अधिकारीबाबत तरतूद करण्यात आली आहे. त्यासाठीची तरतूद यामध्ये करण्यात आली, म्हणजे हुंडा प्रतिबंध अधिकारी नेमण्याबाबत त्याची कार्यवाही कशी आहे याबाबतची तरतूद जी आहे या सेक्शनमध्ये करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक नववा, परत हुंडा प्रतिबंध अधिनियम जो आहे या संदर्भातला प्रश्न आहे. भारतीय दंडसंहिता अठराशे साठ मधील खालीलपैकी कोणते कलम हुंड्यांसंबंधी अपराधाशी संबंधित आहे? यामध्ये प्रश्न असा आहे, पाहू शकता भारतीय दंडसंहिता अठराशे साठ जी आहे यामधील खालीलपैकी कोणते कलम हे हुंड्यांसंबंधी अपराधाशी संबंधित आहे? तर याचं उत्तर पाहू शकता कलम तीनशे चार बी हे जे कलम आहे ह्या हे कलम जे आहे भारतीय दंडसंहिता अठराशे साठ मधील हे जे कलम आहे हुंड्यांसंबंधी अपराधांशी संबंधित आहे. पुढचा प्रश्न पुन्हा एकदा आपण पोषण आहारावरचा प्रश्न पाहूयात. पोषण आहारावरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक दहावा, प्रधानमंत्री पोषण शक्ती योजनेला कॅबिनेटची मंजुरी केव्हा मिळाली? प्रधानमंत्रीची पोषण शक्ती योजना जी आहे ही पोषण शक्ती योजना ही पाहू शकता नुकतीच म्हणजे जवळजवळ तीन चार ते पाच वर्ष झालेली आहेत, लागू झालेली आहे. तर प्रधानमंत्री पोषण शक्ती योजनेला कॅबिनेटची मंजुरी ही कोणत्या साली केव्हा मिळाली? त्याचं उत्तर पाहू शकता एकोणतीस सप्टेंबर दोन हजार एकवीस रोजी पाच वर्षासाठी म्हणजे दोन हजार एकवीस ते दोन हजार सव्वीस पर्यंत याला मंजुरी देण्यात आली आहे. असा प्रश्न विचारला जाऊ शकतो की पोषण शक्ती योजनेला कोणत्या कार्यकालासाठी मंजुरी देण्यात आली आहे? तर दोन हजार एकवीस ते दोन हजार सव्वीस या पाच वर्षांसाठी याची मंजुरी मिळालेली आहे. पोषण आहार आधारित प्रश्न आहे. पोषण शक्ती योजना जी आहे पी एम पोषण शक्ती योजना याला कॅबिनेटची मंजुरी एकोणतीस सप्टेंबर दोन हजार एकवीस रोजी देण्यात आलेली आहे. तर या पद्धतीने तुम्ही पाहू शकता आता महिला आणि बालविकास विभागाची भरती प्रक्रिया तुम्ही तयारी करताय, परीक्षेची फक्त सात ते आठ दिवस बाकी आहेत. तर बाकी सेक्शन तुम्ही कव्हर केले असाल, तांत्रिक घटक तुम्ही कव्हर केलेला आहे, डिटेलमध्ये चेक तयारी केलेली आहे, पण सामान्य ज्ञान हा सुद्धा सेक्शन महत्त्वाचा आहे टॉपिक आणि त्याची सुद्धा तयारी करणं आवश्यक आहे. आणि थोड्या कमी किमतीमध्ये चांगल्या पद्धतीने तुमची टेस्ट सिरीज जी आहे फक्त सामान्य ज्ञान चालू घडामोडी याची तयारी करण्यासाठी आम्ही नोकर भरतीच्या मोबाईल ॲप्लिकेशनवर हा कोर्स लॉन्च केला आहे. सामान्य ज्ञान आधारित कोर्स आहे.
ऑनलाईन टेस्ट सिरीज आणि कोर्स आहेत. सर्व भरती परीक्षेसाठी या उप-, उपयुक्त आहे. पाहू शकता फक्त एकोणतीस रुपये इतकी किंमत आहे याची. दररोज याच्यामध्ये नवीन नवीन ज्या चालू घडामोडीच्या टेस्ट आहेत, सराव प्रश्नसंच हे दिले जातील. टी सी एस आणि I B P S आधारित चालू घडामोडी टेस्ट यावर उपलब्ध आहेत. त्याचबरोबर सत्तरपेक्षा जास्त सामान्य ज्ञानचे जे टॉपिक आहेत, विविध notes, P D F files यामध्ये उपलब्ध आहेत. दहा प्लस सामान्य ज्ञानच्या टेस्ट सिरीजसुद्धा यामध्ये देण्यात आलेली आहेत. याची लिंक आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, चेक करू शकता. प्ले स्टोअरवर जाऊन नोकर भरतीचं मोबाईल ॲप्लिकेशन डाउनलोड करून तुम्ही चेक करू शकता. पुढचा प्रश्न पाहूयात आपण. या तांत्रिक घटक जे आहे महिला महिला आणि बाल विकास विभाग अंतर्गत अंगणवाडी मुख्य सेविका भरती अंतर्गत प्रश्न क्रमांक अकरावा पाहूयात. प्रश्न क्रमांक अकरावा आहे, पी एम पोषण योजना अंतर्गत किती कोटी मुलांना याचा लाभ दिला जाणार आहे? पाहू शकता प्रधानमंत्री पोषण योजना जी आहे या योजनेअंतर्गत किती कोटी मुलांना याचा लाभ दिला जाणार आहे? तर केंद्र शासनाअंतर्गत ही योजना जारी करण्यात आली आहे. यानुसार शासकीय व अनुदानित शाळांमधील एकूण अकरा पॉईंट ऐंशी कोटी लोकांना या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. पाहू शकता पी एम पोषण योजना अंतर्गत अकरा पॉईंट ऐंशी कोटी इतक्या ल मुलांना याचा लाभ दिला जाणार आहे. प्रश्न क्रमांक बारावा पुढचा प्रश्न आहे, मध्यान्ह आहार योजनेची सुरुवात पोषण आहार अंतर्गत पाहू शकता पोषण आहार अंतर्गत मध्यान्ह आहार योजनेची सुरुवात जी आहे ही कोणत्या साली केव्हा करण्यात आली? मध्यान्ह आहार योजना पाहू शकता एकोणीसशे पंच्याण्णव साली, पंधरा ऑगस्ट एकोणीसशे पंच्याण्णव साली मध्यान्ह आहार योजना जी आहे ही शाळेसाठीची सुरू करण्यात आली होती पोषण आहार अंतर्गत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तेरावा आहे, किशोरी समूहातील पाहू शकता यामध्ये किशोरी समूहातील एका गटात किती सदस्य असतात? किशोरी समूह जो आहे या किशोरी समूहातील एका गटामध्ये एकूण किती सदस्य असतात? याचं उत्तर आहे पंधरा ते पंचवीस. एका गटामध्ये पंधरा ते पंचवीस किशोरवयीन मुलांचा समावेश केला जातो. तो किशोरवयीन मुलांचा गट जो आपण बोलतो या किशोरवयीन मुलांच्या गटामध्ये पंधरा ते पंचवीस मुलांचा समावेश केला जातो. पुढचा प्रश्न पाहू शकता चौदावा प्रश्न, ज्या योजना आहेत या योजनेअंतर्गत प्रश्न आहे, सबला योजना जी सुरू करण्यात आली महाराष्ट्र शासनातर्फे, या सबला योजनेचा मुख्य घटक कोणता आहे? म्हणजे काय महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे, काय महत्त्वाचं पाहू शकता यामध्ये उद्दिष्ट आहे यामध्ये, तर उत्तर पाहू शकता पोषण हा योजनेचा सगळ्यात मुख्य घटक आहे. पोषण आहार योजना आहे सबला योजना, या सबला योजनेअंतर्गत पोषण हे सगळ्यात महत्त्वाचं मुख्य घटक आहे, मुख्य उद्दिष्ट आहे.
पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक पंधरावा, महाराष्ट्र राज्य बालिका दिवस हा कधी साजरा केला जातो? महाराष्ट्र राज्यामध्ये जो बालिका दिवस साजरा केला जातो हा कोणत्या दिवशी साजरा केला जातो? याचं उत्तर पाहू शकता, महाराष्ट्र राज्य जो बालिका दिवस आहे नुकताच साजरा करण्यात आला तीन जानेवारी. दरवर्षी तीन जानेवारी हा दिवस जो आहे महाराष्ट्र राज्य बालिका दिवस म्हणून साजरा केला जातो, कारण त्याच दिवशी सावित्रीबाई फुले यांची जयंती असते. महत्त्वाचं आहे दोन्ही. आणि हाच दिवस जो आहे महाराष्ट्रामध्ये महिला शिक्षण दिन म्हणून साजरा केला जातो. महत्त्वाचा आहे, हाच दिवस महिला शिक्षण दिन म्हणून महाराष्ट्रामध्ये तीन जानेवारी हा दिवस साजरा केला जातो. तर अशा पद्धतीने महाराष्ट्र राज्य बालिका दिवस जो आहे हा तीन जानेवारी दरवर्षी साजरा केला जातो. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सोळावा. सोळावा प्रश्न पाहू शकता, जागतिक बालकामगार प्रतिबंध दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? जो जागतिक बालकामगार, आता पाहू शकता बालकामगार जो कायदा आहे त्या कायद्याअंतर्गत ही पूर्ण कार्यवाही करण्यात आली आहे. तर जागतिक बालकामगार कायदा आहे यावरचे प्रश्न विचारले जाऊ शकतात. तर यामध्ये जागतिक बालकामगार प्रतिबंध दिन जो आहे दरवर्षी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर याचं उत्तर आहे जागतिक बालकामगार दिन जो आहे, प्रतिबंध दिन जो आहे बारा जून, दरवर्षी बारा जून या दिवशी साजरा केला जातो. पुढचा प्रश्न सतरावा प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक सतरावा, राष्ट्रीय पोषण सप्ताह भारतात कोणत्या महिन्यामध्ये साजरा केला जातो? आता पोषण आहाराचा प्रश्न पुन्हा एकदा, हे महत्त्वाचा टॉपिक जो आहे पोषण आहाराचा आहे, लसीकरणचा आहे. महिला आणि बालविकास विभागाअंतर्गत त्यांच्या योजनेअंतर्गत ज्या नवीन विविध योजना आहेत यावरचे प्रश्नसुद्धा सगळ्यात महत्त्वाचे आहेत. तर यामध्ये पोषण सप्ताह जो आहे हा कोणत्या महिन्यामध्ये साजरा केला जातो भारतामध्ये? तर दरवर्षी जो सप्टेंबर महिना जो आहे हा सप्टेंबर महिन्यामध्ये पोषण सप्ताह म्हणून साजरा केला जातो. दरवर्षी जो पोषण सप्ताह जो आहे हा दरवर्षी भारतामध्ये सप्टेंबर महिना म्हणून साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक अठरावा पाहूयात. अठरावा प्रश्न आहे, अमृत आहार योजना ही केव्हा सुरू करण्यात आली? अमृत आहार योजना आता ही दुसरी योजना आहे अमृत आहार योजना. पोषण पोषण आहार जे आहे या पोषण आहारांतर्गत अमृत आहार ही योजना सुरू करण्यात आली. तर जी अमृत आहार ही योजना आहे ही केव्हा सुरू करण्यात आली? तर याचं उत्तर पाहू शकता, एक डिसेंबर दोन हजार पंधरा रोजी अमृत आहार ही योजना सुरू करण्यात आली आहे. दोन हजार पंधरा रोजी एक डिसेंबर दोन हजार पंधराला अमृत आहार ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न आपण पाहूयात, प्रश्न क्रमांक एकोणीसावा, माझी कन्या भाग्यश्री या योजनेच्या अंतर्गत लाभार्थी उत्पन्न मर्यादा किती लाखापर्यंत आहे? आता लाभार्थ्यांना जी उत्पन्न मर्यादा आहे म्हणजे एक ठराविक उत्पन्न आहे, त्याच्यानंतरचे जे लाभार्थी आहेत त्यासाठी अर्ज करू शकत नाही. तर यानुसार माझी कन्या भाग्यश्री या योजनेच्या अंतर्गत लाभार्थी उत्पन्न मर्यादा जी आहे ही साडेसात लाख सात पॉईंट पाच लाख इतकी आहे. पाहू शकता, महत्त्वाचा आहे, हा प्रश्नसुद्धा विचारला जाऊ शकतो. वेगवेगळ्या योजनेची जी कालावधी आहे त्याच्यामध्ये मिळणारा लाभ आहे यावरचे प्रश्न विचारले जातात. तर पूर्ण डिटेलमध्ये याचे जे विविध सेशन आहेत आपण करूयात. हे पूर्ण डिटेलमध्ये जे सहा ते सात दिवसामध्ये जे व्हिडिओ सेशन आहे आपण डिटेलमध्ये पाहणार आहे. तत्पूर्वी आता आपण पुढचा प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक विसावा आहे, बेबी केअर किट या योजनेअंतर्गत नवजात बालकांसाठी किती रुपये रक्कम उपलब्ध करून दिली जाते? आता जो बेबी केअर केअर किट ही जी योजना आहे ही योजनेअंतर्गत नवजात नवजात बालकांसाठी जी किती रु रुपयांची रक्कम जी आहे हे दिली जाते, रक्कम उपलब्ध के करून दिली जाते. तर याचं उत्तर पाहू शकता, बेबी केअर किट हे जे आहे दोन हजारपर्यंतची रक्कम जी आहे यामधून उपलब्ध करून दिली जाते. या योजनेअंतर्गत नवजात बालकांसाठी दोन हजार रुपयापर्यंतची किट जी आहे बेबी केअर किटसाठीची रक्कम उपलब्ध करून दिली जाते. यामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र, शासकीय दवाखान्यात नाव नोंदणी केलेल्या मातांना हा जो लाभ आहे हा दिला जातो. तर अशा पद्धतीने पाहू शकता याच्यामध्ये बेबी केअर किटसाठी एकूण दोन हजार रुपयांची रक्कम उपलब्ध करून दिली जाते. तर या पद्धतीने अंगणवाडी मुख्य सेविका भरतीसाठी आपण उजळणी करतोय. महारिव्हिजन यामध्ये आपण वीस प्रश्न जे महत्त्वाचे टॉपिक आहेत विविध टॉपिकनुसार तांत्रिक घटकामधले पोषण आहे, लसीकरण आहे, महिला आणि बालविकास विभागासाठीच्या विविध योजना आहेत, त्यांचे कायदे आहेत, यावरचे महत्त्वाचे संभावित प्रश्न पाहिले आहेत. हे महत्त्वाचे प्रश्न आहेत, यातील काही प्रश्न येऊ शकतात. या पद्धतीने तयारी करणं आवश्यक आहे. आजपासून पुढे आपण डिटेलमध्ये सहा ते सात दिवसामध्ये महत्त्वाचे टॉपिक उजळणी कव्हर करूयात. असेच महत्त्वाचे अपडेट मिळवण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.